नमस्कार, मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचे अश्विनी's किचनमध्ये. आज आपल्या किचनमध्ये पहिल्या सीझनचा गाजराचा हलवा बनवत आहोत. तर ही अगदी घरच्या साहित्यात परफेक्ट असा बनवणार आहे. टेस्ट म्हणसाल तर अगदी हलवाई स्टाईल, फक्त 2 चमचे तुपाचा वापर केलेला आहे. कोणताही मावा किंवा मिल्क पावडर न वापरता अगदी दाणेदार असा हलवा घरच्या साहित्यात बनवून तयार होतो. कलर म्हणसाल तर अगदी हलवाई स्टाईल आहे. याच्यामध्ये कोणताही फूड कलर, केमिकल असं वापरलेलं नाही. अशी एक वस्तू आहे जी नॅचरल आहे, घरीच बनवलेली आहे, ती वापरल्यानंतर अगदी हलव्या स्टाईल कलर येतो. तर आपण ही अर्धा किलोच्या प्रमाणात बनवणार आहोत, त्यामुळे याच्यात वापरलेले सामान व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन पहा. त्याच्यासाठी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. साल याच्यासाठी काढायची आहे की गाजरा बारीक शिरा असतात, त्या जर तशाच राहिल्या तर आपल्याला हलव्यामध्ये असा मौसूदपणा येत नाही आणि त्यामुळे खायला पण गाजराचा हलवा छान वाटत नाही. जर तुम्ही अशी साल काढून घेताल ना तर आपल्या गाजराला चकाकी येते, त्यामुळे आपला गाजराचा हलवा मौसूद होतो. आता इथे सगळ्या गाजरांचे छान असे साल काढून झालेले आहे. तर आपण इथं गाजर खिसून घेणार नाही, एक काम इथे आपले वाचलेले आहे, त्याच्यासाठी आपण इथे गाजराचे छान असे तुकडे करून घेणार आहोत. पण लक्षात राहू द्या, गाजर घेताना जास्त निबार घेऊ नका, असे कोवळे घ्या. कोवळे घेतल्यावर काय होतं की जेव्हा आपण ह्याला शिजवणार आहोत ना तेव्हा हे व्यवस्थित गाजराचा हलवा बनवून तयार होतो. आता इथे आपल्याला सगळ्या गाजरांचे असे मोठ्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. जर मोठा तुकडा असेल तर आणखी त्याचा छोटा एखादा तुकडा करून घ्या, म्हणजे कसे शिजायला सोपे जाईल. आता इथे आपले सगळे गाजर व्यवस्थित कट करून झालेले आहेत, त्याला साईडला ठेवूया. काही काही सामान लागणार पाहूया. अर्धा किलो गाजरासाठी इथे 250 मिली एवढे दूध आणि इथे 100 ग्रॅम एवढे पनीर घेतलेले आहे, अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि 1 वाटी एवढी इथे दुधाची साई घेतलेली आहे. आपण माव्याचा वापर करणार नाही, त्याच्या जागी दुधाची साई वापरणार आहोत. एक कुकर घ्यायचा, कुकरमध्ये सगळे गाजर आपल्याला टाकून घ्यायचे आहे. अर्धा किलो गाजरासाठी इथे 250 मिली एवढे दूध व्यवस्थित परफेक्टली प्रमाण आहे. झाकण लावून घ्यायचे. झाकण लावून याच्या आपल्याला साधारण 3 ते 4 अशा शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चला गॅस चालू करूया, त्याच्यावरती कुकर ठेवूया. कुकरच्या 3 ते 4 छान अशा शिट्ट्या तयार होतात. तोपर्यंत एक बाउल घेतला, त्याच्यामध्ये आपण 1 वाटी दुधाची साई घेतली, ती ठेवली, त्याच्यामध्ये टाकली आणि छान अशी फेटून घ्यायची. फेटून घेतल्यावर काय होतं, साई अशी क्रीमीसारखी तयार होती, ज्यामुळे का नाही आपण गाजराचा हलवा बनवू ना त्याच्यामध्ये त्याची टेक्स्चर खूप छान येते. आता इथे छान असे फेटून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, छान अशी आपली क्रीम बनवून तयार झालेली आहे. आता एक वस्तू आपण कलरसाठी वापरणार होतो ती म्हणजे काय तर बीट. आता मी इथे बीट खिसून घेतले होते. आता बीट खिसून घेतले की तुम्ही पाहू शकता त्याचा कलर किती छान असा निघत आहे. साधारण आपल्याला जास्त कलर वापरायचा नाही आहे, आपण बीटचा ज्यूस फक्त इथे साधारण 1 चमचा एवढाच काढून घेणार आहोत. तोपर्यंत 4 शिट्ट्या होऊन आपला कुकरसुद्धा थंड झालेला आहे. आता त्याला उघडून पाहूया गाजर शिजले आहेत का. तुम्ही पाहू शकता दुधामुळे त्याला ऑलरेडी खव्याचा फ्लेवर आलेला आहे कुकरला शिजवल्यामुळे, आणि गाजर पण छान असे शिजून तयार झालेले आहेत. ज्या कढईमध्ये आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत ना त्याच्यामध्ये आपण ही सगळा गाजर आणि दूध काढून घ्यायचे आणि एक मॅशर घ्यायचा. आता ह्या मॅशरच्या साह्याने चांगले दाबून दाबून आपल्याला हे चांगले मॅश करून घ्यायचे आहे.
गाजर एवढे छान शिजलेले राहतात ना, त्यामुळे मॅश करायला अगदी सोपे जाते. आता गाजर खिसत बसणे, नंतर ती तुपामध्ये परतणे, नंतर ते शिजवणे, एवढी प्रोसेस करण्याऐवजी तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये व्यवस्थित गाजराचा परफेक्ट असा हलवा तुम्ही आता घरी बनवू शकता. आता छान मॅश करून झालेले आहे. गॅस चालू करूया. गॅसवरती आपण कढई ठेवूया. आता याला ना छान अशी एक उकळी येऊ द्या सुरुवातीला. आता मस्तपैकी याला उकळी आल्यानंतर ना चांगला गाजर हलवून घ्या. आता आपल्याला इथे काय करायचे आहे की हे दूध जे आहे ना ते गाजरामध्ये पूर्ण आटवून घ्यायचे आहे, म्हणजे ऑब्झर्व झाले पाहिजे तोपर्यंत आपल्याला याला हलवायचे आहे. थोडेसे दुधाचं प्रमाण थोडं कमी झालं की याच्यामध्ये आपण जे 100 ग्रॅम पनीर घेतले होते ना ते याच्यामध्ये खिसून टाकायचे. पनीरने काय होते की आपल्या गाजराच्या हलवाचे टेक्स्चर जे आहे ते जरा दाणेदार होते, ज्यामुळे खायलासुद्धा खूप छान लागते. आता हे पनीर ह्याच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर ना जी आपण इथे दुधाची साई व्यवस्थित फेटून घेतली होती ती याच्यामध्ये घालून घेणार आहे. यामुळे क्रीमी टेक्स्चर येते आणि ज्यामुळे गाजराची चव आणखी दुप्पट होते. आता कुठेही खवा किंवा मिल्क पावडर आणायची गरज नाही आहे. जर तुमच्याकडे असेल तर वापरले तर काही हरकत नाही, पण ज्यांच्याकडे नसेल त्याच्यासाठी मी ही रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही अगदी घरच्या साहित्यात सोप्या पद्धतीने छान असं बनवू शकता. आता इथे व्यवस्थित दूध आटत आले की जी एक चमचा आपण बीटचा ज्यूस घेतला होता तो याच्यामध्ये घालायचा आहे. लक्षात राहू दे, जास्तही घालू नका, नाहीतर त्याचा फ्लेवर चेंज होऊ शकतो. 1 ते 1.5 चमचा घातला ना छान असा कलरसुद्धा येतो. आता तुम्ही पाहू शकता जसं जसं याच्यातलं दूध आटत आहे ना तसं तसा याचा कलर आणखी उठून येत आहे. आता याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. साखर घालायची तर तुम्ही बिलकुल गडबड करू नका. जोपर्यंत ही सुक्कं एकदम सुटसुटीत होत नाही ना तोपर्यंत याच्यामध्ये साखर वापरायची नाही. आपल्यालाच असा हलवत त्याला व्यवस्थित आटू द्यायचं आहे. साधारण ते 7 ते 8 मिनिट लागतात. 7 ते 8 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता छान असं इथे दूध पूर्ण आटून गेलेले आहे. आता एकदा ह्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे कसं की साईडला जी मलाई लागलेली होती ना ती अशी दाणेदार असते, ती त्याच्यामध्ये मिक्स झाली ना आणखी आपल्या हलव्यालासुद्धा टेक्स्चर दाणेदार येतो. आता छान सगळं आटल्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप साखर होती ती मी टाकलेली आहे. आता इथे तुमची चॉईस आहे की तुम्हाला किती गोड हवी त्याच्यानुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. छान असे मिक्स करायचे. 2 मिनिटांमध्ये ना ही साखर पाणी सोडायला चालू करते, ज्याच्यामुळे हलवा आणखी थोडासा पातळ होतो. मग त्याला व्यवस्थित एकदा हलवून घ्या. छान असा हलवून झाला की आता मी जसे सांगितले आपण इथे जास्त तुपाचा वापर करणार नाही, साधारण 2 चमचे वापरणार आहोत. तर तूप ना याच्यात नाही वापरले तरी देखील चालते, पण तूप टाकल्याशिवाय ना आपला कोणत्याही गाजराचा हलवा असू द्या तो खायला छान लागत नाही, त्याच्यामुळे तूप हे टाकलेच पाहिजे. म्हणून मी फक्त इथं 2 चमचे तुपाचा वापर केला. छान असा हलवा व्यवस्थित बनवून तयार झालेला आहे. आता याचे टेक्स्चर पण जास्त ड्रायनेसपर्यंत आलेलं आहे. या स्टेजला आता जे आपण बारीक कट करून ठेवलेले बदाम होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते ड्रायफ्रूट त्याच्यामध्ये टाकले तरी चालतील, काही हरकत नाही. आता इथे आपला गाजराचा हलवा छान असा बनवून तयार झालेला आहे. गॅस बंद केल्यानंतर याच्यामध्ये विलायची आणि जायफळाची पावडर टाकून घ्यायची.
गॅस चालूमध्ये टाकू नका, नाहीतर त्याचा जो वास आहे ना तो निघून जातो. गॅस बंद केल्यानंतर टाका आणि व्यवस्थित एकदा गाजराचा हलवा हलवून घ्या. आता इथे तयार झालेला आहे. चला मी तुम्हाला सर्व करून दाखवते. कलर जर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला किती छान वाटतोय आहे ना, अगदी हलवा स्टाईल. आणि हां, घरच्या साहित्यात बनवून तयार केलेला आहे. कोणताही खवा किंवा कोणतीही मिल्क पावडर किंवा कोणताही फूड कलर न वापरता अगदी घरच्या साहित्यात परफेक्ट असा बनवला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. धन्यवाद.